पन्नास श्री सेवागिरी मेडिकल विजय श्री सेवागिरी प्रसन्न विजय मेडिकल पुसेगाव.
सुटला त्रेपन्न, सुटला त्रेपन्न मध्ये लढत चालू आहे.
आणि गट क्रमांक पन्नास कबीर सिंग राठोड ग्रुप पोरगाव तांडा छत्रपती संभाजीनगर आणि जरीमनी माता प्रसन्न शंकर फॅन्स क्लब तिसगाव कल्याण ढवळ.
अतिशय सुंदर आणि ऋषी ड्रायव्हर कुळकजायकरांचं निर्वाद वर्चस्व. गट क्रमांक त्रेपन्नचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरून धावली गाडी नाना बुवा प्रसन्न रुई एंटरप्राइजेस कुंडेवहाळ पनवेल ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं ऋषीचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पळाली. विद्या सेठ भोईर कुंडेवालकरांचा घरचा साज पळाला. उजवीला आदत किंग सुंदर आणि डावीला नंद्या पळाला. सुंदर गाडी सेमीला पात्र. नंद्या आणि सुंदरची गाडी.
पन्नास पर्यंत या ठिकाणी गट वाचून झाल्या, चिठ्ठ्या घड्या घालून या ठिकाणी कॅरेटमध्ये टाकलेले आहेत. आतापर्यंत चार गटात सामना झाला. गट क्रमांक पंचवीस, त्रेचाळीस, पंचेचाळीस आणि सेहेचाळीस.